मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून बऱ्याचशा लोकांना मी आयुर्वेदिकची माहिती देत आहे, बऱ्याचशा लोकांपर्यंत माहिती पोहोचण्यास मदत होईल. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग आज आपण बघणार आहोत इनडायजेशन जर झाले तर त्याच्यावरती कुठले उपाय आहेत आणि याची होण्याची कारणं काय आहेत आणि याला कुठले आयुर्वेदिक औषधं तुम्ही घेऊ शकता. तर इनडायजेशनला आपण अजीर्ण देखील म्हणतो, मराठीमध्ये याला अजीर्ण म्हणतात. तर बरेचशी कारणं आहेत इनडायजेशन होण्याचे, तर ती कारणं आपण बघूयात. तर पहिलं कारण याचं असं आहे की अवेळी झोपणे, अवेळी उठणे, त्याच्यामुळे तुमच्या पोटामध्ये ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे देखील तुम्हाला अजीर्ण होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे झोप जी आहे तुम्ही वेळोवेळी झोपलं पाहिजे, सकाळी लवकर उठलं पाहिजे, त्याच्याने तुमची पचनक्रिया सुधारित राहते. दुसरं याचं कारण असं आहे की अवेळी जेवणे किंवा बाहेरचे जास्तीत जास्त फास्ट फूड इंटेक करणे, मैद्याचे पदार्थ जास्त प्रमाणात खाणे किंवा बेसनाचे पदार्थ जास्त प्रमाणात खाण्यात येणे, जास्तीत जास्त तुरीच्या डाळीचं सेवन करणे किंवा शिळं अन्न जास्त प्रमाणामध्ये खाण्यात येणे, अशी याची कारणं आहेत. तर या सर्व काही गोष्टी तुम्हाला पथ्य करायच्या आहेत, त्याच्याशिवाय तुमचे इनडायजेशन हे लवकरात लवकर कमी होत नाही, कारण याला तुम्ही जोपर्यंत पथ्य करत नाही तोपर्यंत याला कितीही औषध उपचार तुम्ही करा तर याचा 50% तुम्हाला फायदा होईल औषध उपचारांचा, पण तुम्ही जर पूर्णपणे पथ्य जर पाळत असाल तर हा आजार लवकरात लवकर बरा होण्यास मदत होते. तर याचं मुख्य कारण असं आहे की रागामध्ये किंवा स्ट्रेसमध्ये, डिप्रेशनमध्ये जर कोणी असेल आणि तशा वेळेस जर तुम्ही कुठल्या अन्नाचं जर सेवन करत असाल किंवा फास्ट गडबडीत जरी तुम्ही अन्नाचं सेवन केलं तरी त्याच्याने देखील तुमची पचनक्रिया बिघडते, पोटामध्ये हायपर ॲसिडिटी होणे किंवा स्पाझमोडिक पेन ज्याला म्हणतो आपण, वारंवार पोटामध्ये दुखत राहणे, पोटफुगी होणे, अशा पद्धतीने याची कारणे आहेत. तर जेवण कधीही करताना स्ट्रेस फ्री होऊन जेवण करत जा आणि शांत वेळ देऊनच जेवण करत जा, जेणेकरून तुमची पचनक्रिया बिघडणार नाही. चला तर मग याची लक्षणं काय काय आहेत ते बघूयात. पहिलं याचं लक्षण असं आहे की पूर्ण शरीर गळून गेल्यासारखे होते, त्यालाच आपण अशक्तपणा म्हणतो. सतत झोपत झोपत राहावेसे वाटते आणि पाय दुखतात जास्तीत जास्त, सोबतच कंबरदुखीही होते. जास्त प्रमाणामध्ये करपट ढेकरा देखील येतात, आंबट करपट अशा ढेकरा देखील येतात.
पोटामध्ये वारंवार गॅस तयार होणे, पोट वेळेवर साफ न होणे किंवा जास्त प्रमाणामध्ये जुलाब देखील लागतात. तर अजीर्ण झालेल्या व्यक्तींना जेवण अजिबात जात नाही, भूक पूर्णपणे मंदावते. तर अजीर्ण झालेल्या व्यक्तीस पाणी देखील पिलं तरी उलट्या होतात किंवा पाणी देखील त्या पेशंटला डायजेस्ट होत नाही, असा हा पोट विकार आहे. तर मग याच्यावरचे उपाय काय काय आहेत आपण बघूयात. तर टोटल याचे 15 तुम्ही घरगुती उपचार करू शकता, पण त्याआधी तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा देखील सल्ला घ्या. जे काही मेडिसिन तुम्ही घेत आहात ते वेळेवरती घ्या. पण घरगुती जर उपचार तुम्हाला करावेसे वाटले तर हे 15 घरगुती उपचार तुम्ही करू शकता. 15 पैकी 2 ते 3 घरगुती उपचार तुम्हाला करायचे आहेत. याच्याने देखील तुम्हाला 30 ते 40% आराम मात्र नक्कीच मिळेल. तर आपला पहिला उपाय असा आहे की वेखंड घ्यायचा आहे आणि सेंदव घ्यायचा आहे. हे दोन्ही समप्रमाणामध्ये मिक्स करायचं आहे. सकाळी 1 चमचा, दुपारी 1 चमचा आणि रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा असे याचं सेवन करायचं आहे. तर दुसरा उपाय आपण बघूयात. थोडंसं लवंग घ्यायचं आहे, बाळ हिरडे घ्यायचे आहेत आणि थोडंसं सेंदव घ्यायचं आहे. हे तिन्ही तुम्हाला एकजीव करायचं आहे आणि याचा काढा बनवून सकाळी 1 कप आणि संध्याकाळी 1 कप असं याचं सेवन करायचं आहे. याच्याने देखील तुमच्या पोटदुखी किंवा पोटफुगी जर झाली असेल तर याच्यामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये आराम मिळतो. तर तिसरा उपाय बघूयात आपण. थोडंसं सुंठ घ्यायचं आहे, गूळ घ्यायचा आहे आणि बाळ हिरडे घ्यायचे आहेत. तर हे तुम्हाला गूळ जे आहे ते थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. तर हे तिन्ही एकजीव झाल्यानंतर याच्या गोळ्या तुम्हाला तयार करायच्या आहेत. एकदम अशा बारीक बारीक गोळ्या तयार करायच्या आहेत आणि या सकाळी 2 गोळ्या, दुपारी 2 गोळ्या आणि रात्री झोपण्यापूर्वी 2 गोळ्या असं याचं सेवन करायचं आहे. याच्याने देखील तुम्हाला indigestion मदत होते. जास्तीत जास्त पोट साफ न होण्याची ज्यांना समस्या असतात त्यांचे देखील पोट लवकरात लवकर साफ होण्यास मदत होते. तर पुढचा उपाय आपण बघूयात. सकाळी सकाळी उपाशी पोटी तुम्हाला थंड पाणी प्यायचं आहे. जास्त फ्रीजमधलं पाणी पिऊ नका, माठामधलं जे पाणी असतं तेच थंड पाण्याचं तुम्हाला सेवन करायचं आहे. जेवढं पाणी तुम्ही थंड पिचाल सकाळी उपाशीपोटी तेवढा तुम्हाला पोटामध्ये जे आग पडणे किंवा जे जळजळ होणे अशा समस्या असतात त्या समस्या कमी होण्यास देखील मदत होते. पुढचा उपाय आपण बघूयात. आंबट लिंबाचा रस घ्यायचा आहे, सुंठ घ्यायचा आहे आणि थोडीशी साखर घ्यायची आहे.
तर हे तिन्ही एक ग्लास पाण्यामध्ये थोड्या क्वांटिटीमध्ये मिक्स करून याचं सरबत तुम्ही करून पिऊ शकता. सकाळी एक ग्लास, संध्याकाळी एक ग्लास याचं सेवन करायचं आहे. याच्याने देखील पोटामधले जळजळ, आग होणे, ॲसिडिटी या सर्व काही समस्या याच्यापासून कमी होतात. तर पुढचा उपाय आपण बघूयात. पोटावरती तुम्हाला शेक द्यायचा आहे. एक सुती कपडा घ्यायचा आहे आणि लोखंडाच्या गरम तव्यावरून तुम्हाला त्या कपड्याने पोटावरती शेक द्यायचा आहे. पोटावरती जी येणारी सूज असेल किंवा पोटदुखी असेल तर या सर्व काही समस्या शेक दिल्याने देखील कमी होतात. तर याच्या पुढचा उपाय आपण बघूयात. सुंठ घ्यायचा आहे, मिरे घ्यायचे आहेत, लवंग घ्यायचा आहे, पिंपळी घ्यायची आहे. या सर्व काही पदार्थांना तुम्हाला एकजीव करायचा आहे आणि एकजीव केल्याच्या नंतर याला मिक्सरमध्ये बारीक वाटून झाल्यानंतर तुम्ही याचा पोटावरती लेप देखील करू शकता. याच्याने देखील पोटदुखी कमी होण्यास किंवा पोट जर फुगले असेल, पोटावरती जर स्वेलिंग जर आले असेल देखील याचा भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो. तर दहावा उपाय आपण बघूया. जिरे, हिंग, पत्री, धने, मोरचरस, सुंठ, बेलफळ, सेंधव, पिकलेले डाळिंब आणि ओवा हे सर्व मिक्स करायचं आहे. सकाळी अर्धी वाटी आणि रात्री अर्धी वाटी जर याचं सेवन केलात तरी पोटदुखीसाठी, पोट साफ होण्यासाठी व इतर काही लक्षणांसाठी देखील याचा भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो. तर याचं सेवन तुम्हाला 10 दिवसच करायचं आहे. 10 दिवसांच्या वर याचं सेवन करू नका. जर जास्त प्रमाणामध्ये जर तुम्हाला त्रास होत असेल तर जवळच्या डॉक्टरांशी नक्कीच सल्ला घ्या. त्याच्या पुढचा उपाय आपण बघूयात. कुचल्याच्या बिया घ्यायच्या आहेत आणि सुंठ घ्यायचं आहे. कुचल्याच्या बिया ह्या कमी प्रमाणामध्ये घ्यायचं आहे, सुंठ देखील कमी प्रमाणामध्येच घ्यायचं आहे. तर एक चमचा एक वाटी पाण्यामध्ये उपाशीपोटी सकाळी तुम्ही याचं सेवन करू शकता आणि रात्री झोपण्यापूर्वी देखील याचं सेवन करू शकता. याच्याने देखील इंडायजेशनचे सर्व काही लक्षणे कमी होण्यास मदत होते. पुढचा उपाय आपण बघूयात. जुनी चिंच घ्यायची आहे, संचळ घ्यायचा आहे आणि जायफळ घ्यायचं आहे. तर हे गजग्याचे भाजलेले बी घ्यायचे आहे, बिबा घ्यायचे आहेत, वावडिंग घ्यायचं आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि हिंग घ्यायचा आहे. हे सर्व काही गोष्टी तुम्हाला मिक्स करायच्या आहेत. मिक्स करून याच्या एवढ्या अशा क्वांटिटीमध्ये गोळ्या तयार करायच्या आहेत आणि ही गोळी तुम्हाला सकाळी सकाळी उपाशीपोटी एकच वेळी घ्यायची आहे. एक ग्लास कोमट पाण्यासोबत या गोळीचं तुम्हाला रोज सकाळी उपाशीपोटी सेवन करायचं आहे. याच्याने देखील इंडायजेशनसाठी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो. लवकरात लवकर पोटफुगी किंवा गॅस जर पोटामध्ये झाला असेल तर अशा काही लक्षणांमध्ये याचा फायदा नक्कीच होतो.
तर याच्या पुढचा उपाय आपण बघूयात पोटफुगीसाठी. तर सेंदव घ्यायचा आहे आणि पिंपळी घ्यायची आहे. तर हे तुम्हाला समप्रमाणामध्ये मिक्स करायचे आहे. सेंदव थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये घ्या. तर हे मिक्स केल्यानंतर सकाळी 1 चमचा आणि रात्री 1 चमचा मधात मिक्स करून तुम्हाला याचे सेवन करायचे आहे. याच्याने देखील पोटफुगी ज्यांना त्रास होतो तर तशा त्रासामध्ये याचा भरपूर प्रमाणात फायदा होतो. तर शेवटचा उपाय आपण बघूयात. गजग्याचा पाला तुम्हाला घ्यायचा आहे आणि या पाल्याला बारीक वाटायचा आहे. सुपारी एवढ्याचा गोळा तयार करायचा आहे आणि हे तुम्ही 1 ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून पिऊ शकता. याच्याने देखील भरपूर प्रमाणामध्ये इंडायजेशनचे जे लक्षणं असतात ती लक्षणं लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. अजून एक घरगुती उपचार मी सांगते, तो तुम्ही नक्कीच करून बघा. सकाळी सकाळी उठून तुम्हाला त्रिफळा चूर्णाचे सेवन करायचे आहे. त्रिफळा चूर्ण तुम्हाला कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये मिळून जाईल. तर ह्याचे भरपूर अनेक असे फायदे आहेत. तर एक अर्धा चमचा तुम्हाला 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि उपाशीपोटी याचं सेवन तुम्ही करू शकता किंवा रात्री जेवणाच्या 1 ते 1.5 तासानंतर तुम्ही याचं सेवन करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी इंडायजेशन, तुमचे अपचन ज्यांना त्रास होतो ते तुम्ही हे उपचार करायचे आहेत. सर्व काही उपचारांपैकी तुम्हाला 2 ते 3च उपचार करायचे आहेत, सर्व काही उपचार करायचे नाहीयेत. आणि जास्त प्रमाणात जर तुम्हाला त्रास होत असेल तर सोनोग्राफी किंवा एंडोस्कोपी करून तुम्हाला बघावं लागेल. त्याच्याशिवाय प्रॉपर डायग्नोसिस पोटाचं होणं अशक्य आहे. त्याच्यामुळे कधीही पोटदुखी जर झाली तुम्हाला तर जवळच्या डॉक्टरांशी लवकरात लवकर कन्सल्ट करत जा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.